3 षटकांचा सामना आहे, पाहूयात किती धावांपर्यंत पोहोचतोय MITANSH 11 Parli संघ. या मॅच मध्ये सर्वप्रथम बॅटिंग खात्यामध्ये आली आहे आणि त्याला प्रत्युत्तर किती धावांनी देईल यावरती देखील लक्ष आहे. ऋतिक वॉर्मअप करत असताना बॉलिंग मार्कवरती पहिल्या मॅच मध्ये अप्रतिम गोलंदाजी राहिली होती ऋतिकची. ऋतिक सज्ज होते बॉलिंग मार्कवर. ऑन स्ट्राईक बॅटर आपण पाहतोय अल्पेश, नॉन स्ट्राईक वरती Shiva. Best of luck two teams. पहिलाच बॉल अक्रॉस the bat खेळायचा होता, इथे बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. स्क्वेअर लेग मध्ये हा बॉल चाललाय, रन मिळते या बॉलवरती 1. एकच्या मदतीने धावेचा श्री गणेशा धावसंख्या 1 या अंकावरती जाऊन पोहोचली होती MITANSH 11 Parli या संघाची. पहिल्याच बॉलमध्ये धावेचा श्री गणेशा. टोटल 18 बॉलचा खेळ आहे पहिल्या सत्रामध्ये आणि ते 18 बॉलमध्ये किमान 36 ते 30 धावांपर्यंत पोहोचणं फार गरजेचे असं असताना पहिल्याच बॉलमध्ये सिंगल अकाउंट ओपन केले MITANSH 11 Parli टीमनं. बॉल नंबर 2 घेऊन तयार Hrithik, on strike Shiva Dalvi. Full toss ball sweep करत असताना स्क्वेअर लेग मध्ये क्षेत्ररक्षक इंटरेस्टेड आहेत. बॅकअप चांगल्या रीतीने आलं, इथे रन मिळते या बॉलवरती पुन्हा एकदा एक चांगले बॉल डिलिव्हर करतोय मैदानाच्या आतमध्ये ऋतिक. दुसऱ्या बॉलमध्ये देखील मिळते सिंगल, एकेरीना धावसंख्या 2, बॉल देखील संपले 2. मध्यरात्रीचे दमट वातावरण आपण पाहतो, इथून बॉल सीमापार ट्रॅव्हल होणं थोडंसं कठीण होईल आणि अशा अवस्थेत सिंगल डबलला जास्त फोकस करतायत MITANSH 11 Parli संघाचे 2 बॅटर. तिसरा बॉल फुल टॉस, व्यवस्थित बॅटवरती आलेला नाही बॉल, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. इथून मात्र आणखी एक निर्धाव बॉल. तिसरा बॉल येतोय डॉट. 3 बॉलमध्ये धावसंख्या आहे धावफलकावरती 2 या आकड्यावर. प्रथम सत्राचा खेळ तुम्ही पाहताय, पूर्वार्धाचा सामना करताय आपण. खऱ्या अर्थानं बॅटिंग करत असताना 3 बॉलमध्ये 2 पर्यंत पोहोचलाय MITANSH 11 Parli संघ या मॅच मध्ये. ऋतिकचा स्पेल अगदी घातक ठरते, अप्रतिम योग्य टप्प्यावरती बॉल तो डिलिव्हर करतोय, तो हिट करतोय लाईन चांगल्या रीतीनं. आणखी एक चांगला बॉल वेगवान पद्धतीनं समजला नाही अल्पेश दलबीला, आणखी एक निर्धाव बॉल. चला पंचांवरती प्रेशर टाकू नका कोणत्याही प्रकारचा. 2 पंच आता विचार विनिमय करतील आणि योग्य तो डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवतील. क्रीडांगणाचे केंद्रबिंदू आहेत 2 ऑफिशियल्स, त्यांचा तुम्ही आदर करा, हीच खऱ्या अर्थाने विनंती आहे. फलंदाज बाद, बॅटची कडाय आणि इथून फलंदाज बाद झालाय पंचांचं सांगणं.
कटआउट नाही.
माफ करा, बॅटची कडा नाही, इथून रनआउटची अपील आहे. पंच पुन्हा एकदा रेफर करता डिसिजन. चला सूरज पांडे सर, आपण कुठे असाल तर आपण हा निर्णय टेक्निकल रूम मधून पाहायचा आहे. डिसिजन पेंडिंग आहे. पंचांची परवानगी न घेता कदाचित क्रीज सोडले की नाही अल्पेश दलवीनं, याचीच खऱ्या अर्थानं शहानिशा केली जाईल.
अरे रनआउटचा आहे, त्याला पहिले जाऊन विचार जा.
महत्वाचा सामना, महत्वाचा डिसिजन आहे, त्यासाठी थोडा विचार विनिमय केला जातोय, थोडा वेळ घेतला जातोय आमच्या तीनही अंपायर्स कडून.
पंच आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा. खेळाडूंना विनंती आहे, पंचांच्या निर्णयावरती अंमलबजावणी करा, हीच खऱ्या अर्थाने विनंती आहे. इथून पंचांनी कोणत्याही प्रकारचा डिसिजन देऊ द्यात, कृपया करून आपण पंचांचा आदर करा. बॅट्समन सेफ आहे, इथून फलंदाज नॉटआउटच्या स्वरूपामध्ये सुरक्षित राहील मैदानाच्या आत.
अंपायरचा कॉल द्यायचा नाही.
4 बॉलचा खेळ संपला. धावसंख्या ती 2 धाव फलकावर. 2 बॉल निर्धाव केला अल्पेश लगातारचे. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वरती ऋतिकचा बॉल खोलात टाकला. अक्षरशः वेगवान ब्रह्मास्त्राचा वापर केलाय. जड मध्ये हा बॉल फेकलाय. यार्कर लेंथ एक्झिक्यूट करत असताना इथून मात्र आणखी एक रन मिळते. धावसंख्या ती 3 बॉल संपले ते 5. जबरदस्त बॉलिंग चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. 5 बॉलचा खेळ संपलाय. पॉवर प्लेच्या षटकामध्ये अवघ्या 3च धावा खर्च केल्यात. अंतिम बॉल आडव्या बॅटनं मारण्याचा प्रयत्न आहे शिवा दलवी यांचा. इथे बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. बॉल निघून गेला विकेट किपरच्या हातामध्ये. शेष बॉलच्या सांगतेनं एका षटकाचा खेळ संपलाय. धाव फलकावरती धावा जाऊन पोहोचल्या त्या 3 या अंकावर. काय जबरदस्त स्पेल हाताळलाय ऋतिकनं. चला प्रत्येक षटकामध्ये टीम मीटिंग घेऊ नका, कृपया करून विनंती आहे. दुसरा गोलंदाज लगेच मार्गस्थ करा. अवघ्या 3 धावा धावफलकावरती एका षटकाचा खेळ संपलाय. ओव्हर नंबर 2 मध्ये बॉलिंग मार्कवरती अक्षय देशमुख बॉलिंग मार्कवरती आलाय. सुरुवात फार चांगली झाली आहे KANHOR टीमची. टॉस जिंकून फिल्डिंगचा निर्णय आणि त्या निर्णयाला अनुषंगून खऱ्या अर्थानं ऋतिकनं पहिलं षटक फार अप्रतिम फेकलंय. 3च धावा त्यानं खर्च केल्यात. सलामीची जोडी आहे थोडी थंड राहिली आहे पहिल्या षटकात. दुसऱ्या षटकामध्ये थोडंसं वातावरण गरम करण्याचा प्रयत्न करतील का यावरती देखील लक्ष आहे. पहिलाच बॉल या षटकातील हवेमध्ये आहे. सेटअप केलं ऋतिकनं, केवळ 3च धावा खर्च केला, त्याचाच फायदा मिळवलाय. ओव्हर नंबर 2 मध्ये अक्षयनं पहिलाच बॉल मध्ये मिळवली सफलता. अल्पेश स्ट्रगल करत होता आणि तो मात्र जातोय माघारी. ऋतिक जातोय नवीन फलंदाज वन डाऊनच्या भूमिकेमध्ये. अडचण येते मी तर म्हणेल MITANSH 11 परली संघ या मॅच मध्ये. 7 बॉल जवळजवळ संपले, धावसंख्या ती फक्त धाव फलकावरती 3.
अक्षयचा बॉल ऋतिकसाठी पुन्हा हवेमध्ये आहे आणि इथे अप्रतिम कॅच पकडले, अविश्वसनीय कॅच. आणि इथे मात्र आणखी एक फलंदाज ऋतिक आल्या पाहुली माघारी परतत असताना लागला महत्वपूर्ण धक्का टीम मितांश 11 परली संघाला ऋतिकच्या स्वरूपात. निराशाजनक परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये मितांश 11 परली संघाकडे आपण पाहतोय आता 3 या धावसंख्येवरती दुसरा धक्का नुकताच लागलाय ऋतिकच्या स्वरूपात. न्यू बॅट्समन इन गोविंद, मागील मॅचचा हिरो आता मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा संघ अडचणीत आहे. आता संकटमोचक म्हणून मागील मॅचच्या हिरोला काहीतरी चांगली कामगिरी करावी लागेल. अक्षय बॉलिंग मार्कवरती आहे. विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती Akshay. On wicket hat-trick ball, Govind साठी हा ball away from the body, शरीरापासून दूर ठेवलाय, लाईन योग्य रीतीने ठेवले, परंतु बॅटिंग करणाऱ्या टीमना रिव्ह्यू घेतलाय व्हाईट बॉलसाठी. Batter review, fair delivery, चांगला बॉल फेकला अक्षयनं, आणखी एक निर्धाव बॉल. रिव्ह्यू गमावला, पुन्हा रिव्ह्यू घेऊ शकत नाहीये मितांश 11 परली संघ. दोन्ही संघांना एक एक रिव्ह्यूची हा खऱ्या अर्थानं परवानगी दिली आहे. हवेमध्ये हा बॉल स्वतः अक्षय जज करतोय आणि इथे मात्र कॅच ड्रॉप. खर तर गणेश देशमुख यांना शुभेच्छा आल्यात, खरं तर त्यांची आज अॅनिव्हर्सरी आहे, त्यासाठी तानाजी कडू यांच्याकडून त्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा आल्या आणि त्याचप्रमाणे मैत्री ग्रुपकडून देखील त्यांना शुभेच्छा आहेत. खऱ्या अर्थानं उद्याच्या रात्रीमध्ये त्यांच्याकडून पार्टीची व्यवस्था असेल आजच्याच रात्रीमध्ये. खरं तर अक्षय पुन्हा एकदा सज्ज. वेगवान बॉल पॅडवरती आदळलाय. Outside the off stump, pitching outside the off stump आहे पंचांचा निर्णय. रनआउटची संधी होती, कलेक्शन चुकीचं ठरलंय विकेट किपरचं. धावा मिळतील इथे 2, 2च्या मदतीनं धावसंख्या 6 या अंकावरती. बॉल संपल्यात अक्षयच्या षटकातील ते 5. अंतिम एका बॉलचा खेळ बाकी आहे. पहिल्या षटकात आल्या 3, दुसऱ्या षटकात अद्याप तरी आल्या धावा 2, 3 आल्यात या षटकामध्ये देखील. 6 धावा धाव फलकावरती. स्कूप करण्याचा प्रयत्न, बाट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. इथे आणखी एक निर्धाव बॉल. What bowling. दुसऱ्या षटकामध्ये अप्रतिम स्पेल हाताळला अक्षय देशमुखनं देखील. पहिल्या षटकात धावा आल्या 3, दुसऱ्या षटकामध्ये देखील धावा आल्या 3. टोटल 2 षटकांमध्ये अवघ्या धावा त्या केवळ 6 या अंकावरती. आता अंतिम षटकाचा खेळ बाकी आहे. वीरेश्वर मित्र मंडळ वरची खोपोली आणि त्यांच्या अगेन्स्ट मोर्या 11 पळस्पे. दोन्ही टीमच्या कॅप्टन आपण टॉस करण्यासाठी लगेच टॉस बॉक्स मध्ये या. Both captains request you please join the toss box. आपण थोड्याच वेळात टॉस करणार आहोत, या गोष्टींकडे लक्ष द्या. 2 षटकांमध्ये अवघ्या 6 धावा आहेत. तिसऱ्या षटकाला सुरुवात होतीये. तेजस आलाय तिसऱ्या षटकामध्ये. स्लॉगचे षटक. गोविंदचा बॉल, गोविंदचा फटका होता. बॉल चांगल्या रीतीने बॅटची लिडिंग एज घेत बॉल विकेट किपरच्या हातामध्ये. बॅट आणि बॉलचा संपर्क पाहिजे तितका झालाच नाही आज या मॅच मध्ये. MITANSH 11 परली संघ झगडतोय, झुंज देतोय खऱ्या अर्थानं धावा जमवण्यासाठी संघर्ष करतोय. 5 बॉलचा उर्वरित खेळ बाकी आहे. 6 धावा आहेत अवघ्या धाव फलकावर. स्लॉटमध्ये हा बॉल होता, कनेक्शन होऊ शकलेला नाहीये बॅट आणि बॉलचा. आणखी एक निर्धाव बॉल. एक धाव मिळते, माफ करा, या बॉलवरती एकच्या मदतीने धावसंख्या 7 या अंकावरती. बॉल संपले त्या षटकातील 2, 4 बॉलचा खेळ बाकी आहे. चला दोन्ही टीमचे कॅप्टन कॅप्टन उपस्थित आहेत, आपण टॉस करूयात. मनोज जोरे यांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल या दोन संघादरम्यान. 7 धावा आहेत अवघ्या केवळ धावफलकावरती. 4 बॉलचा अंतिम खेळ बाकी आहे. 4 बॉलमध्ये किमान 2 मोठे फटके, थोडा बॅलन्स टार्गेट सेट होऊ शकतं. कॅपॅसिटी आहे शिवा दलवी यांच्याकडे आणि ते सिद्ध करावं लागेल. खोलात टाकला बॉल, खणून काढला अक्षरशः. कव्हरमध्ये फिल्डिंग चांगली झाली आहे, एकच धाव मिळते. 1 रन धावसंख्या पुढे जाते, 8 धावा आहेत. मोरिया 11 पळस्पे संघ टॉस जिंकलाय. निर्णय उर्वरित काही बॉलचा खेळ बाकी आहे. फटका चांगला आहे गॅपमध्ये, परंतु टायमिंग कमी पडलाय. क्षेत्ररक्षक वेगानं आला, एक तर कंप्लीट, दुसरीसाठी निघालाय गोविंद आणि दुसरीचा प्रयत्न देखील सक्सेसफुल. मोठी धावसंख्या येत नाहीये अशा परिस्थितीत सिंगलला डबलमध्ये कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न. Good running between the wicket दोन फलंदाजांमध्ये, दोनच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती 10 या आकड्यावरती. बॉल संपले त्या षटकातील 4, अंतिम 2 बॉलचा खेळ बाकी आहे या सत्रातील. धावसंख्या ती 10. मोठा फटका बाय प्रेशर रिलीज करण्यासाठी, बॅलन्स टार्गेट सेट करण्यासाठी आणखी एक निर्धाव बॉल येतोय. कमालीची गोलंदाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये KANHOR टीमच्या माध्यमातून. एका बॉलचा खेळ बाकी आहे, 10च धावा आहे धावफलकावर. लो स्कोरिंग मॅच कडे आपण जातो. 10 धावा आहेत, अंतिम बॉल बाकी आहे. अंतिम बॉल देखील व्यवस्थित बॅटवरती कनेक्ट होऊ शकले नाही, एक तर कंप्लीट केले, एकच धाव मिळते. 11 धावा आहे धावफलकावरती. आता येणारे 18 बॉल 12 धाव संख्येची गरज आहे. MITANSH 11 परली संघाच्या अगेन्स्ट KANHOR टीमला 18 बॉल मध्ये 12चं लक्ष. चला लगेच फिल्डिंग सजवून घ्या MITANSH 11 परली संघ आणि मैदान लवकरात लवकर खाली करा आणि डगआउट मध्ये पोहोचा. मी तर म्हणेल KANHOR संघाला ही विनंती आहे. 18 बॉल मध्ये 12चे लक्ष, लक्ष छोट आहे. करूयात कॉमेंट्री बॉक्स मध्ये बदल. या ऐकूयात दुसऱ्या सत्रामध्ये 12 धावा डिफेंड केल्या जातील की 12 धावा सहजरित्या होतील, या ऐकण्यासाठी कॉमेंट्री बॉक्स मध्ये करतोय बदल. इन्व्हाइट करतोय बबलू जे उघडा यांना.
चला चला बॅटर पाठवा. चला बॅट्समन पाठवा. KANHOR टीम आपण फलंदाजाची जोडसाठी मात्र मैदानात दाखल करा. इथे मात्र जर पाहिला तर लो स्कोरिंगची मॅच खऱ्या अर्थानं आपल्या भेटीस आली आहे.
वैभव तेजेश.
11 धावा धाव फलकावरती आपण पाहू शकाल परले टीमनं जमा केल्यात. खऱ्या अर्थानं जर पाहिलं ना तर आजच्या दिवसात परले टीमनं मात्र इथे संघर्ष खऱ्या अर्थानं केलाय रनासाठी, परंतु जर पाहिला ना तर गोलंदाजीची बेधकता खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये दाखवली KANHOR टीमनं. फक्त 18 चेंडू मागे 11 धावा मात्र त्यांना खर्च केल्यात. आता 12 धावसेंचं टार्गेट मात्र इथे सेट केलं गेलंय मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच चला सामन्याला देखील विलंब होतोय, इथून लगेच सामन्याला सुरुवात होईल. 12 धावा इथून डिफेन्स करायच्यात. इथून जर पाहिलं ना तर विकेटची जर पडझड जर चालू झाली ना तर 12 धावा देखील डिफेन्स होऊ शकतायत, परंतु ती गोलंदाजीची भेदकता इथे दाखवावी लागेल परली टीमला. नक्कीच खूप दूरवरचा प्रवास करून खऱ्या अर्थानं या मैत्री चषकामध्ये इथे दाखल झालेत. त्यांचं देखील पुन्हा एकदा करूया सहर्षानं मनपूर्वक असं स्वागत, कारण खूप दूरवरचा अंतर कापून इथे वरणाई वरण्या ग्राउंड वरती उपस्थित झालेत. परंतु आज थोडासा खेळ निराशादायक आपल्याला पाहायला मिळतो. अगदी जर पाहिला तर 11 धावा धावफलकावरती, 12 धावांचं टार्गेट इथे सेट केलाय.
पहिला चेंडू मात्र इथे फुल टॉस, त्याला मात्र ऑन साइडला भिरकवलाय. पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय. इथे बीमरसाठी चेक केला जाईल.
नाही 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 रे, नाही नाही, नको, नाही नाही घ्यायचे.
ओके,
उलटाच बॉल आहे.
पहिल्या चेंडूवरती मात्र चौकार आलाय. इथे जर पाहिला तर वैभवच्या बाट मधून हा चौकार आलाय, सॉरी तेजसच्या बाट मधून चौकार आलाय. अंपायर्स कॉल, इथे हाईट फॅक्टरसाठी रिव्ह्यू इथे चेक केला जाईल. प्लेअर डिलिव्हरी, येस, इथे पंचांना थोडासा डाऊट आला होता चेंडूवरती, परंतु डाऊट देखील क्लिअर केला. या वेळेस मात्र देखना आणि दिमागदार एक्स्ट्रा कव्हरचा डोक्यावरून क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह, चेंडू मात्र फरार होतोय. 4 धावांसाठी येतोय चौकार.
4 धावांची गरज.
2 चेंडू आणि 2 चौकार मात्र तेजसच्या बाट मधून आलेत. नक्कीच सामना देखील खुला झालाय. पीबनच्या पहिल्या षटकामध्ये पहिल्याच 2 चेंडूवरती मात्र हा घणाघाती प्रहार तेजसने चढवलाय. 8 धावा धावफलकावरती. इथे मात्र ऑन साइडला फटका, फटकामध्ये ताकद देखील आहे. 3 चेंडू मागे 3 चौकार, विनिंग शॉट. इथे मात्र 12 धावा धावफलकावरती. विजय टीम मात्र KANHOR, अभिनंदन टीम KANHOR. आणि चेंडू द्या लगेच, बॉल इथे फेका.
एक बॉलचा 10.
लो स्कोरिंगची खऱ्या अर्थानं मॅच आपण पाहिली. 3 चेंडू मागे फिनिश देखील केली आहे KANHOR टीम. आपण पाहतो बाई तेजसचा बाट मधून लगातारचे 3 चेंडू मात्र चौकारासाठी धाडले गेलेत.
तो man of the match.
या मॅचचा मॅन ऑफ the match.